जिल्हा नियोजन भवन येथे शनिवारी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव यांनी आपल्या पहिल्याच डी पी सी बैठकीमध्ये आक्रमक होत रामवाडी यू पी सी सेंटरमधील समस्या पालकमंत्री यांच्याकडे मांडल्या होत्या. यामध्ये रामवाडी येथील महापालिकेचे आरोग्य केंद्रात सायंकाळच्या वेळेस येथील आरोग्य केंद्रात वेळेवर डॉक्टर उपलब्ध नसतात. G N M A N M कर्मचारी हे गर्भवती मातेची प्रसूती करतात. तज्ज्ञ डॉक्टर नसल्यामुळे मातेच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार होत असल्याची बाब पालकमंत्र्यांना आणि पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांना निदर्शनास आणून दिली. तसेच यू पी सी सेंटरमध्ये सी सी टी व्ही बंद आहेत, ऑपरेशन थिएटर आहे, पण तेथे ऑपरेशन न करता रुग्णांना शासकीय रुग्णालय येथे पाठवण्यात येतात. अशा गंभीर समस्यांविषयी आक्रमक होत किसन जाधव यांनी या बैठकीत समस्या मांडल्या. यावेळेस पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी किसन जाधव यांची भूमिका ऐकून घेऊन या संदर्भात पालिका आयुक्तांना तत्काळ रामवाडी यू पी एस सी सेंटरमधील समस्या दूर करण्याच्या सूचना पालिका आयुक्तांना दिल्या होत्या. त्यावर मंगळवारी सकाळी सोलापूर महानगरपालिकेच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांनी रामवाडी यू पी सी सेंटरला भेट दिली. गरीब रुग्णांच्या बाबतीत कुठल्याही प्रकारची हेळसांड खपवून घेतली जाणार नाही. आरोग्याच्या योजना अंतर्गत असणाऱ्या सर्व प्रकारच्या सुविधांचा लाभ गोरगरीब कुटुंबातील रुग्णांना प्राधान्याने द्याव्यात, अशा सूचना आरोग्य अधिकाऱ्यांनी येथील डॉक्टर्स आणि कर्मचाऱ्यांना दिल्या. यावेळी डॉक्टर राखी माने यांनी किसन जाधव आरोग्य केंद्राविषयीच्या सर्व समस्या ऐकून घेऊन तत्काळ या ठिकाणी सायंकाळच्या वेळेस डॉक्टर उपलब्ध करू सर्व सोयी सुविधांयुक्त हे आरोग्य केंद्र यापुढील काळात राहणार आणि नागरिकांना सर्व आरोग्याच्या सुविधा मिळतील अशी ग्वाही त्यांनी जाधव यांना दिली. यावेळी किसन जाधव म्हणाले की या भागामध्ये कष्टकरी श्रमिक कामगारांची लोकवस्ती आहे. गोरगरीब रुग्णांना उपचार घेण्यासाठी आर्थिक अडचणीमुळे मोठे हॉस्पिटलचे दर परवडणारे नाही. ही बाब लक्षात घेऊन आरोग्याच्या सर्व योजना अंतर्गत असणाऱ्या सर्व प्रकारच्या सुविधांचा लाभ गरजू रुग्णांना रामवाडी यू पी एस सी सेंटरच्या माध्यमातून मिळावी ही आमचं प्रामाणिक मत आहे. परंतु येथील डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळेच रुग्णांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार होत आहे. हे त्वरित थांबवा, नागरिकांना सुविधा द्या, नागरिकांच्या जीवाशी खेळू नका, अशा सूचना देखील किसन जाधव यांनी आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांच्याकडे केल्या. दरम्यान सोमवारी सायंकाळी पालिका आयुक्त शीतल तेली उगले, किसन जाधव आणि मनपा आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांची बैठक पालिकेत पार पडली. यावेळेस पालिका आयुक्त आणि आरोग्य अधिकारी यांनी रामवाडी यू पी एस सी सेंटरमधील आरोग्य संदर्भाच्या समस्यांविषयी माहिती घेतली. त्यावर पालिका आयुक्तांनी आरोग्य अधिकाऱ्यांना तत्काळ या आरोग्य केंद्राच्या समस्या सोडवण्यासंदर्भात सूचना केल्या होत्या. या पार्श्वभूमीवर मंगळवारी सकाळी डॉक्टर राखी माने यांनी रामवाडी यू पी सी सेंटरला भेट दिली. या भेटीदरम्यान डॉक्टर अनिल पवार, डॉक्टर शिल्पा शेटे, सत्यभागा गायकवाड, सोनाली कारंडे, रिबेका कार्यकारी, विजयालक्ष्मी जमादार, यास्मीन पठाण, रेखा गायकवाड, पूनम जाधव, वनमाला शिंदे, विजय कांबळे, पूजा राठोड, स्वप्नाली मोरे, स्वाती कोळी, ललिता पावरा, रीना गायकवाड, तनुजा गायकवाड यांच्यासह रामवाडी यूपीएससी सेंटरमधील कर्मचारी आदींची उपस्थिती होती.